राज्यभरात चर्चेत असलेल्या डॉक्टर राजन शिंदे यांच्या खुनाचे गूढ अखेर उलगडलं आहे. त्यांच्या एका अल्पवयीन मुलाने त्यांचा खून केल्याची माहिती पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ही खुनाची घटना नेमकी कशी घडली याबाबत जाणून घेऊयात सविस्तर. aurangabad येथील मौलाना आझाद महाविद्यालयातील इंग्रजी विभागात डॉक्टर राजन प्रमुखपदी नोकरी करत होते. घटनेच्या दिवशी घरामध्ये हा अल्पवयीन मुलगा वेबसिरीज पाहत बसला होता. तू अभ्यास सोडून सारखं वेबसिरीज पाहत बसतो असं म्हणत डॉक्टर राजन शिंदे आणि या अल्पवयीन मुलामध्ये वाद झाला. या वादाचा राग डोक्यात गेल्यानं या अल्पवयीन मुलाने मध्यरात्री डॉक्टर राजन शिंदे झोपेत असताना त्यांच्या डोक्यात डंबेल्सने वार करून त्यांना बेशुद्ध केलं. एवढ्यावरच हा अल्पवयीन मुलगा थांबला नाही, तर त्याने चाकूच्या सहाय्यानं त्यांचा गळा आणि दोन्ही हाताच्या नसा कापून त्यांची निर्घृण हत्या केली. दरम्यान अल्पवयीन मुलगा वेबसिरीजच्या आहारी गेल्यानं डॉक्टर राजन शिंदे आणि अल्पवयीन मुलामध्ये सारखे वाद होत असत. या वादामुळेच ही निर्घृण हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
11 ऑक्टोबर 2021 रोजी पहाटे सिडको N2 परिसरामध्ये प्राध्यापक राजन शिंदे यांचा त्यांच्या राहत्या घरी खून झाला अशी माहिती मिळाली. त्यावरून तात्काळ घटनास्थळी aurangabad शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर निखिल गुप्ता साहेब, आम्ही स्वतः पोलीस उपायुक्त श्रीमती गीते मॅडम आणि आमचे लोकल पोलीस स्टेशनचे अधिकारी जे क्राईम ब्रँचचे PI Avinash Aghav आणि त्यांचे सहकारी तत्काळ घटनास्थळी रवाना झाले, घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाची पाहणी केली असता ज्या पद्धतीनं खून झालेला होता आणि जे परिस्थितीजन्य परिस्थिती त्या ठिकाणची ज्या प्रकारे होती त्यावरून हा एक गुंतागुंतीचा आणि ज्यामध्ये विविध शक्यता असू शकतात आणि आव्हानात्मक अशा स्वरूपाचा हा खुनाचा गुन्हा होता. प्राध्यापक शिंदे यांच्या पत्नीच्या फिर्यादीवरून 302 IPC कलमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि सदर गुन्ह्याचा तपास क्राईम ब्रँचचे PI Avinash Aghav यांच्याकडे असून त्यांच्या मदतीसाठी आपण या तपास पथकामध्ये विविध अधिकारी आदरणीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशावरून आपण त्यामध्ये समाविष्ट केले.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app. धन्यवाद.